मूर्तिजापूर शहरातील वाढती गुन्हेगारी यावर कुठेतरी आळा बसावा व कुठेतरी यावर आळा घालत आरोपींवर कठोर कारवाई व्हावी याकरिता मूर्तिजापूर शहर पोलिसांनी कंबर कसल्याचे दिसत आहेत. आज चक्क जर बघितलं, मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित जाधव आज चक्क आज रस्त्यावर उतरून त्यांनी वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आज या ठिकाणी धाडस दाखवलेला आहे. नव्हेच तर या ठिकाणी ट्रिपल सीट असतील किंवा मोबाईलवर बोलत वाहतूक करणारे असतील किंवा अल्पवयीन मुलं यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कारवाई करण्यात आल्याचे मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. कॅमेरा
आपल्याकडं रस्ता सुरक्षा सप्ताह, मग ट्रॅफिकच्या अनुषंगाने प्रबोधन करणे, लोकांना ट्रॅफिकबाबत अवगत करणे नियमाबाबत आणि त्याचबरोबर वाहतुकीच्या अनुषंगाने कारवाई करणे, या अनुषंगाने सध्या या कारवाई चालू आहे. नियमित आपण कारवाई करत असतो, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की एक दोन ट्रॅफिक अंमलदार असतात आणि मग ते कारवाई करताना अडचणी येतात. तर संध्याकाळी ज्यावेळेस आम्ही फूट पेट्रोलिंगला निघतो त्यावेळेस सोबत अधिकारी असतात, अंमलदार असतात आणि त्यांच्यासोबतही मग असा ड्राईव्ह आम्ही घेत असतो की याच्यातून लोकांना ट्रॅफिकबाबत प्रबोधन होतं, ट्रॅफिकच्या अनुषंगाने कारवाई देखील होतात आणि SP सरांच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे विजिबल पोलिसिंग होऊन जातं.
सर, नेमकं अल्पवयीन मुलांच्या बद्दल वाहतुकीमध्ये मोठं प्रमाण वाढलेलं आहे, यावर काय?
जर असे जर अल्पवयीन मुलं जर वाहन चालवताना आढळून आले तर त्याच्यावर आपण त्यांच्या पालकावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची आपण कारवाई करत आहोत.
सर, नेमकं काही दिवसांपूर्वी शाळेकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहन येथे असतात, याबाबत पण चर्चा सुरू होती आणि असे अवैध वाहन सुद्धा मूर्तिजापूर शहरात मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर आहे. आम्ही आत्ताच रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने अशा वाहन चालकांची आणि शाळामध्ये मीटिंग्स घेऊन त्यांना सूचना दिल्यात आणि जर अशा काही गोष्टी आढळल्या तर आपण निश्चित त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू की जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही.
आपण काय एक जनतेस आवाहन करू शकाल वाहतुकीच्या नियमांबाबत असेल किंवा शहरात ज्या गुन्हेगारी घडतायत या अनुषंगाने?
लोकांनी सजग राहिलं पाहिजे आणि शहरामध्ये चालताना आम्ही बऱ्याच वेळा पाहत असतो की मोबाईलवरून गाडी चालवताना बोलणं याच्यामुळं आपलाही अपघात होतो आणि आपल्यामुळं नाहक समोरच्याचाही बळी जातो किंवा त्याला इजा होते. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा हे निदर्शनास येत आहे की दुचाकीवर जाताना लोक ट्रिपल सीट वगैरे जात असतात, त्यामुळं अपघाताला ते एक निमंत्रण ठरतं आणि त्यांचं नुकसान होतं. तर कोणीही ट्रिपल सीट चालवू नये. दुसरी गोष्ट, मोबाईलवर बोलणं टाळावं की जेणेकरून अपघात होणार नाहीत. आणि अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की रस्ते अपघातामध्ये बऱ्याच वेळा हेड इंजुरीमुळं मृत्यूचं प्रमाण खूप असतं. तर या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो जनतेला की हेल्मेट वापरणं खूप गरजेचं आहे, की याच्यातून आपली सुरक्षितता होते.
आपण हेल्मेटबद्दल बोललात, एक हा इशारा आहे का नागरिकांकरता, म्हणजे पुढे हेल्मेट सक्तीचा काही
अगोदर तर आम्ही आमच्यापासून सुरुवात करत आहोत. आम्ही आमचे दुचाकीवर सगळे अधिकारी आणि अंमलदार, आम्ही अगोदर त्यांच्यावर हेल्मेट वापरण्यावर सक्ती करत आहोत. अगोदर आम्ही आचरणात आणू की आम्ही हेल्मेट वापरत आहोत आणि मग आम्ही जनतेला आवाहन करू की आपण हेल्मेटचा वापर करावा.
कॅमेरामन अमय आगळेकरसह मी प्रतीक कोरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.